अ, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी आता या ठिकाणी सुरू होणार आहेत. आपण मतदान केंद्राच्या ठिका परिसरामध्ये आहोत. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या या अ, विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार रोहित पवार, आमदार राम शिंदे यांच्यामध्ये मोठी चुरस यावेळी पाहावयास मिळाली. काही वेळातच या ठिकाणी मतमोजणीला सुरू होणार आहे. मतमोजणीला सुरू होण्यापूर्वीच कार्यकर्त्यांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. आपण जर पाहिलं तर अ, कार्यकर्ते जमलेत, अ, पोलीस प्रशासनाचा पूर्ण बंदोबस्त आहे आणि क- कार्यकर्त्यांमध्ये उत्साह या ठिकाणी दिसून येतो. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हा राज्यातील सर्वात लक्षवेधी आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं,
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टी महायुतीचा विजय असो. राम शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी देखील जमलेत आणि मोठा उत्साह या ठिकाणी दिसून येतो. आता काही वेळात आता मतमोजणी सुरू होणार आहे. आपण जर पाहिलं तर या मतदारसंघामध्ये अ, अनेक केंद्रीय मंत्र्यांसह अनेक राज्यस्तरीय नेत्यांच्या सभा झाल्या, आरोप प्रच आरोप प्रत्यारोप झाले आणि सर्व सर्वांचे या ठिकाणी जर पाहिलं तर मोठी उत्सुकता या निकालाविषयी निर्माण झालेली आहे. तर आपण जर पाहिलं तर मतदान केंद्राच्या बाहेर आत्ताचपासूनच सकाळपासूनच गर्दी झालेली आहे आणि काय होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहेत. आम्ही आज दिवसभर तुमच्या समेत या ठिकाणी या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे अपडेट तुम्हाला देणार आहोत आणि अ, काय होते एक अ, या ठिकाणी आपल्यासमोर मांडणार आहोत. अ, गणेश जेवरे, अहिल्यानगर.